या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता राहिलेला पीक विमा या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, वाटपसुद्धा सुरू झालेले आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता जे की सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जे काही राहिलेला पीक विमा होता त्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल किंवा अग्रमिक असेल, जो कोणता तुमचा पीक विमा राहिलेला आहे तर आता वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तुमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं पैसेसुद्धा पाठवलेले आहेत. तर आता कशा प्रकारे चेक करायचं की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही. त्यानंतर आता जे की इथं पेरणी झालेले क्षेत्र सर्वात जास्ती होते, त्याचप्रमाणे ज्या जिल्ह्यांमधून सर्वात जास्ती तक्रारी आल्या होत्या तर अशा सर्व जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यामध्ये किती पीक विम्याची रक्कम जमा झाली. त्यानंतर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आम्हाला अधिकही पीक विम्याची एक रुपया इथं मिळालेला नाही, त्याबद्दलसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले यामध्ये आपण विभाग चेक करून घेऊया. यामध्ये कोकण, त्यानंतर जे काही क्षेत्र हेक्टरमध्ये जे आहे 7537, दुसरा जो विभाग आहे नाशिक 3,02,959, त्यानंतर पुणे 46,675, त्यानंतर कोल्हापूर 83,839, छत्रपती संभाजीनगर 3,28,152, त्यानंतर लातूर 5,14,819, त्यानंतर अमरावती 4,03,059, नागपूर 2,326. त्यानंतर आता या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर खालीसुद्धा जिल्ह्यांची यादी आहे, ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड. तर आता आपण जे इथं पाहिलेलं आहे पावसाचे प्रमाण टक्क्यात टक्केवारीमध्ये इथं तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. तर आता ज्या जिल्ह्यांची यादी आपण इथं पाहणार आहे तर अशा जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम आधार लिंक बँक खात्यामध्ये जे की सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून राहिलेला जो काही पीक विमा आहे ते जमा होण्यास इथं सुरुवात होईल. तर आता टक्केवारी इथं तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे पावसाची. यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली. त्यानंतर आता इथं जे की तुम्हाला दुसरे जिल्ह्यांची यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर यामध्ये सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर यामध्ये आता जो काही पिकांचा यामध्ये समावेश आहे, राज्यातील जे काही 16,89,367 हेक्टर अर्थात 11.90% पेरण्या झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे जे काही पेरण्या इथं झालेल्या होत्या, तर आता यासाठी कापूस पिकासाठी जे काही त्याचप्रमाणे सोयाबीन, तर तुमच्या जर शेतामध्ये सोयाबीन आणि कापूस असेल तर अशा सर्व जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामधून जे काही जिल्हे वगळलेले आहेत, तर आता सर्वाधिक जे काही भरपाईची रक्कम आता ज्या जिल्ह्यांमध्ये सर्वात जास्ती पाऊस इथं पडलेला आहे व ज्या कारणामुळे जे काही शेती पिकाचे त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, गहू, हरभरा, तर यामध्ये खरीप असो किंवा रब्बी असो, तर अशा सर्व जिल्ह्यातील व सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे इथं पाठवलेले आहे. ज्या कोणा शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे त्याचप्रमाणे अधिकही त्याचा एकही इन्स्टॉलमेंट जर तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेला नसेल तर पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन 14447 तर या हेल्पलाईनला तुम्हाला कॉल करून तुम्हाला तुमची तक्रार इथं नोंदवायची आहे. तक्रार नोंदवल्यानंतर येत्या आठवड्याभरामध्ये तुमच्या राहिलेल्या जिल्ह्यात जे काही पीक विम्याची रक्कम ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेल्या होत्या तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात DBTच्या माध्यमातून, तर यामध्ये सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली तर अशा जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम जे की पीक विम्याची जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या कोणत्या शेतकऱ्यांचे राहिलेले असेल तर अशा शेतकऱ्यांनी पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्हाला टोटल क्लेम पेड म्हणजे किती रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे ते पाहायचं आहे व तुमचा क्लेम इथे रिजेक्ट जर झालेला असेल तर तुमच्या खात्यात पैसे इथं जमा झालेले नसेल. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला, तर लगेच पहा. Thank you.